आता याचा खर्च भरपूर होणार हे तयार करायची म्हणलं.
शिवरात्री झाल्यानंतर 1000 एक करावा असा मानस आहे. जाऊन द्या, कोणत्या तर रूपाने सगळ्याच्या नजरेत जातोय.
बरोबर.
1000 बनवायची म्हणलं तरी बी त्याला एका हरिपाठाची किंमत राहील तरी
25-30 रुपयाच्या आसपास एकाला किंमत पडेल.
जास्त राहील,
नाही, आपल्याला त्याच्यात एक आण्याची बी अपेक्षा नसते कशी.
30 रुपयात होईल ना.
हा, तर उद्देश एवढाच असतो आपल्याला, ते परमेश्वराने निवड केली तर आपलं चोपण आणि कार्य करावं. आपण काय व्यापारी नाही आहेत, आपण आपलं आहे नाही ते धनदैव त्याला लावून चालणारे माणसं आहेत. त्याच्यामुळे जेवढा खर्च येतो तेवढाच आपला उद्देश. एक आणा बी आपल्याला जास्त नाही लागत त्याच्यात. आणि हस्तलिखित असल्यामुळे काय होतं, अक्षर थोडं मोठं असतं, पाहणाऱ्याला वयस्कर माणसाला बिना चष्म्याचं पाहता येतं, मग त्याला आणखीन एक वेगळा आनंदीपणा तयार होतो.
बरोबर.
तुम्ही ज्ञानेश्वरीच्या रूपाने आहे ना बाबा, अजरामर होणार आहे.
नाही, काहीच तशी अपेक्षा नाही, फक्त आपली निवड केली हेच आपलं भाग्य म्हणायचं.
नाही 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 हो. नाही, तुमच्या हातून हे कार्य होतंय, ही सगळ्या जमणार नाही.
नाही.
शक्यच नाही.
माझं मत काय आहे की प्रत्येक साधूने एक वेगळा ठसा उमटवलाय. जसं भगवान बाबाचं नाव घेतलं,
तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव आहे?
विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल.
खतरनाक नाव आहे.
भगवान बाबाचं नाव घेतलं की जसं शिक्षण पुढे येतं, वामन भाऊचं नाव घेतलं वैराग्य पुढे येतं. हे ठसे आहेत, हे प्रत्येक साधूचं.
बरोबर. हम्म.
गाडगे बाबाचं नाव घेतलं की स्वच्छता पुढे येते, है की नाही?
हो. बरोबर.
एका एका साधूच्या नावात ते सामर्थ्य. आपण जर उमरेकर बाबाचं नाव घेतलं तर 40 दिवसाचा सप्ताह करून 41व्या दिवशी प्राण समर्पित केला,
हा.
हम्म.
हे एक त्यांचं तप ध्यानात येतं. तसं प्रत्येक साधूचं एक जीवन आगळं वेगळं असतं. आणि तसं बाबांनी सुद्धा हे जे कार्य केलंय इतर कोणी त्यात पडलेलं नाही.
नाही नाही, याला पूर्ण आयुष्य समर्पित आहे ना त्यांचं.
इतर लोकांचं कार्य वेगळं आहे आणि यांचं कार्य वेगळं आहे. आता त्यांनी सांगितलं किंवा त्यांचा सांप्रदायिक विषय थोडा वेगळा होता, कारण यांच्यातले त्याग असतो, बाकीचं काही विषयच नाही. हे करीत बसा वेळ पण नाही त्यांच्याकडं. पण चला माऊलीला ते करून घ्यायचं होतं, पण ते माऊलीने त्यांच्याकडून ते करून घेतलं.